दरेकर त्यांचा फॉर्म तिथे जाऊन भरून आलो. महत्वाची गोष्ट हीच आहे की आम्ही Maharashtra हितासाठी लढत आहोत, Maharashtra द्वेष्ट्यांच्या विरुद्ध लढत आहोत आणि आज देशाचं संविधान जेव्हा धोक्यात आहे, देशाची लोकशाही जेव्हा धोक्यात आहे, ते वाचवण्यासाठी देखील आम्ही आज मैदानात उतरलो आहोत.
ईशान्य मुंबईमधलं जर वातावरण बघितलं, तुम्ही स्वतः रॅलीमध्ये सहभागी झाला होता, कसं वाटतंय?
वातावरण खूप चांगलं आहे. संपूर्ण मुंबईत देखील आपण पाहत असाल, महाविकास आघाडी संपूर्ण Maharashtra त जास्तीत जास्त जागा जिंकून येईल आणि म्हणूनच आपण पाहताय भाजपकडून जास्तीत जास्त सभा आणि यंत्रणा इथे लावली जाते.
एकूण ईशान्य मुंबईमध्ये तीन महाविकास आघाडीचे, तीन महायुतीचे असे आमदार आहेत. फिफ्टी फिफ्टी आणि अगदी चुरशीची लढत.
नक्कीच, पण इकडची जनता सगळी आमच्यासोबत आहे.
सर, हिंदी में बता दीजिए, आज आप ईशान्य मुंबई के जो उम्मीदवार है उसका आज फॉर्म भरने आए थे, किस तरीके से जो है?
एकशे दहा वर्ष जुनं,
हमारी ये लड़ाई जो है वो देश को जो संविधान बदलना चाहते हैं उनके खिलाफ है, जो Maharashtra विरोधी है उनके खिलाफ है और ये लड़ाई चलती रहेगी. हम जीतेंगे चार जून को. संजय भाऊ ने यहाँ से आज फॉर्म भरा है और ये पक्का है कि यहाँ से जीतने वाले हैं.
आपण पर्यावरण मंत्री असताना एकशे दहा वर्ष जुनं एस पी रोडचं जे झाड होतं ते तुम्ही थांबवलं होतं कापण्याचं, मात्र आता त्याच्यावर पूरक कारवाई झाली.
हो, आपण पाहिलं असेल ते एक वेगळं झाड होतं तिथे, एक वेगळी जाती ते झाडाची, ते वाचवलं होतं आणि एम एम आर डी मध्ये बैठक घेऊन सायंटिफिकली आम्ही बघितलं होतं की तिथे इंजिनिअरिंग वाईज किंवा कुठच्याही स्ट्रक्चरल काही रे तिकडच्या रेल्वे स्टेशनला, मेट्रो स्टेशनला काही धक्का न लागता ते झाड वाचवलं होतं. अनेक झाडं जी मुंबईत वाचवली होती, भाजपचा मुंबईवर खुन्नस काढायचा म्हणून भाजपने ही झा झाडं कापलेली आहेत. मी आज तुम्हाला सगळ्यांना आश्वासित करत आहे की ज्या मिनिटाला आमचं सरकार बनेल आणि ते बनणारच, जे कोणी अधिकारी आणि जे कोणी मंत्री याच्या मागे असतील त्यांच्यावर आम्ही सर्वात कडक कारवाई केल्याशिवाय राहणार नाही.
ईशान्य मुंबईमध्ये काल भाजपच्या प्रचार
मला वाटतं बघा, ज्यांच्या हातात पोलीस यंत्रणा, ज्यांच्या हातात सगळे E D I T C B I, हे असे काही स्वतःहून आरोप करत असतात, मला वाटतं लक्ष नाही देत मी, कारण मला वाटत नाही आपल्या माध्यमातून पण हे काहीच पुढे आलेलं आहे. उलटा आपण पाहतायत त्यांची जी काही चिखलफेक आहे ती सतत आमच्या उमेदवारांना चालू असते. चिखलफेक सुरू आहे, E D I T C B I फेकत असतात आमच्याकडे, आम्ही लढत आहोत.
सर, बेस्ट बेस्टच्या प्रवासामध्ये आता कुठे दरवाढ होताना पाहायला
आपण पाहिलं असेल गेले अनेक वर्ष मुंबई महानगरपालिकेत शिवसेना असताना आम्ही बेस्टची जी किंमत आहे, ती दर आहेत, पाच किलोमीटरला पाच रुपये, दहाला दहा, पंधराला पंधरा आणि वीस किलोमीटर जायचं असेल किंवा पंधरा किलोमीटरहून किती जास्ती असेल तर वीस रुपये फ्लॅट फेअर होतं. आमचं स्वप्न होतं जे आम्ही पूर्ण करत होतो की साधारणपणे दहा हजार इलेक्ट्रिक बसेस या मुंबईच्या रस्त्यावर धावाव्यात आणि डबल डेकर बस साधारणपणे नऊशे. पण ह्या भाजप मिंदे सरकारने आपण पाहिलं असेल बसेस तर कमी केलेल्या आहेत, बस स्टॉप जे आहेत त्याला होर्डिंग म्हणून आता करायला लागलेले आहेत आणि आता दरवाढीचं आम्ही कानावर ऐकतोय. ही भाजप मुंबई विरोधी एवढी का आहे हा सवाल आम्ही उठवत आहोत आणि हे सगळं आम्ही रोखणार आमचं सरकार बनल्यानंतर.
सर, हिंदी में बता दीजिए, कल बीजेपी के सर, लगातार उन्होंने आरोप।
दे दिया है.